नमस्कार. आज सादर करणारी कविता ही सातारच्या बोलकी लेखणी प्रतिष्ठानची सर्वेसर्वा तशीच माझी आवडती लेखिका कवयित्री लताताई चव्हाण हिच्या लेखणीतून साकारलेली कविता आहे. तिच्या इतकंच तिच्या इतकंच ह्या काव्यसंग्रहात ही प्रसिद्ध झालेली कविता आहे. अतिशय अप्रतिम असा हा काव्यसंग्रह आहे. तुम्ही मुखपृष्ठ पण बघा किती छान आहे. आणि सगळ्याच खरं तर मला तिच्या सगळ्याच कविता आवडतात. अगदी शेतावरच्या बांधावरून चालणाऱ्या हळव्या प्रेमळ अल्लड वाऱ्यासोबत फिरणाऱ्या आणि रात्रीच्या प्रकाशात काजव्यात चमकणाऱ्या अशा हृदयस्पर्शी भावस्पर्शी अशा तिच्या कविता असतात. खूपच छान असतात. आज तिच्याच लेखणीतून साकारलेली कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे कृष्णा. कविता सादर करते. कृष्णा. माझ्या जीवनात तुझं असणं, माझ्या जीवनात तुझं असणं मला कायमच हवं होतं. माझ्या जीवनात तुझं असणं मला कायमच हवं होतं. शोधत राहिले मी तुलाच माझ्या सभोवताली अगदी कळायला लागल्यापासून. बालवयात सवंगडी म्हणून खेळात शोधलं. कधी धडपडून उठताना आधाराच्या हातात, कधी आईचा मार चुकवायला तुझा आडोसा केला, कधी गुरूंचा राग शांत करायला तुझ्या बुद्धीचा आधार घेतला. पुन्हा नव्या रूपात तुझी मागणी होतीच मनात, पुन्हा नव्या रूपात तुझी मागणी होतीच मनात. सखा म्हणून हवाच होतास, सखा म्हणून हवाच होतास, न बोलताच मनातलं ओळखणारा, मनाची तार अलगद छेडणारा, मारवा पुरिया आळवत भैरवीपर्यंत साथ करणारा. इतकी साथ दिलीस तरी अजून कुठे मी तृप्त व्हायला, इतकी साथ दिलीस तरी अजून कुठे मी तृप्त व्हायला. पुन्हा मला तू हवाच होतास माझ्या उदरी जन्मायला, पुन्हा मला तू हवाच होतास माझ्या उदरी जन्मायला, बाळ लीला दाखवणारा. आता कुठे ते सुख समाधान पावत होते. तुझ्या लढीवाळ हालचाली निरखताना, इवल्या ओठांना स्तनपान करवताना तृप्त होत राहिले. आता कुठे पूर्णत्वाची जाणीव होऊ लागली, आता कुठे पूर्णत्वाची जाणीव होऊ लागली. पण छे, अजूनही मोह आहेच, अजूनही मोह आहेच तुझा. आता तू हवा आहेस मला मार्ग दाखवणारा वाटाड्या म्हणून, जीवनरथाचा सारथी म्हणून. स्वार्थी मन हवं तर, स्वार्थी मन हवं तर, पण अजूनही तू मला हवाच आहेस.
जीवनाच्या शेवटी तुझा धावा करत तुझ्यातच विलीन होईपर्यंत. कृष्णा, किती रूपात भेटलास कृष्णा, किती रूपात भेटलास, प्रत्येक रूपात भावलास, भासलास, माझ्या सभोवताली माझ्यासाठीच मीपणात उरलास. अजूनही साथ देत सोबतच राहिलास प्रत्येक श्वासात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक श्वासात. राधे राधे. अतिशय सुंदर कविता, मला खूप आवडली आणि तुम्हालाही आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आज जन्माष्टमी आहे, जन्माष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.